नमस्कार मित्रांनो, मावशीच्या घराच्या समोर एक चहाचं हॉटेल होतं, जिथं मावशी संध्याकाळी मला पाठवून बिस्किटं आणायला सांगायची. हॉटेलचा मालक काउंटरवरच बसलेला असायचा. तो मागच्या कित्येक दिवसांपासून मला विचित्र नजरेने पाहत होता. एके दिवशी तो मला बोलू लागला, प्रतीक्षा, तू माझ्यासोबत लग्न कर, मी तुला या दलदलीतून काढून खूप आरामात ठेवेन. माझ्यावर तर तीच म्हण लागू पडते की बुडत्याला काठीचा आधार. कोणत्याही ओळखीशिवाय मी शांततेच्या नावाखाली मला आरामात राहायला मिळेल यामुळे होकार दर्शवला. मी तर त्याला काका असं हाक मारायचे आणि दुसऱ्या दिवशी हॉटेलवाला नातं घेऊन माझ्या मावशीच्या घरी आला. 15 वर्षाच्या मुलीसाठी एका 40 वर्षाच्या पुरुषाचं स्थळ येणं ही खूपच विचित्र गोष्ट होती. परंतु माझ्या मावशीला तर माझ्यापासून सुटका मिळवण्याची खूप चांगली संधी मिळाली होती. तिला माहिती होतं की तो हॉटेलवाला खूप श्रीमंत आहे आणि त्यामुळेच तिने या लग्नाच्या बदल्यात एक भली मोठी रक्कम मागितली. हॉटेलवाल्या काकाने देखील लगेचच होकार दर्शवला आणि दुसऱ्याच दिवशी वकिलाला घेऊन आला आणि लग्नापूर्वीच मावशीच्या हातामध्ये पूर्ण रक्कम ठेवली. मावशीच्या आनंदाला तर पारावारच उरला नव्हता. हॉटेलवाल्याने मावशीला सरळ शब्दात सांगितलं, प्रतीक्षासोबत तुमचा कसलाच संबंध नाही आणि तुम्ही आता विसरून जा की कोणी प्रतीक्षा तुमच्या आयुष्यात कधी आली होती. मावशी तर त्या नोटांच्या झगमगाटामध्ये अशी मग्न झाली की तिने हॉटेलवाल्याच्या प्रत्येक होला हो केलं आणि दुसऱ्या क्षणी माझं लग्न लावून माझी पाठवणी केली. मावशी तसंही माझ्यापासून स्वतःची सुटका करू इच्छित होती, कारण की तरुण होता होता आता सुंदर देखील होत चालली होती आणि मावशीचा नवरा आता परदेशातून येणार होता. मावशी उठता बसता मला हेच बोलायची की तुझ्यासारख्या सौंदर्याच्या खाणीला घरात ठेवून मला एक क्षण देखील शांतता लाभणार नाही. जसं तू तुझ्या आई वडिलांना खाऊन टाकलं आहेस, त्याचप्रमाणे माझ्या घराला देखील उद्ध्वस्त करणार नाहीस ना? हॉटेलवाला, ज्याला मी काका बोलत होते, आता माझा नवरा झाला होता. त्याने मला त्याच्या गाडीत बसवलं आणि त्याच्या मोठ्या घरात घेऊन आला. मला समजत नव्हतं की मी त्याला काय म्हणून हाक मारू. तेव्हा तो मला बोलू लागला की तू मला शिंदे साहेब बोलू शकतेस. शिंदे साहेबांचं घर खूप मोठं आणि सुंदर होतं. असं वाटत होतं जणू काय त्यांना पैशांची काहीच कमतरता नाही. शिंदे साहेबांची कामवाली, जी वयाने मोठी होती, तिने मला त्यांच्या खोलीपर्यंत पोहोचवलं आणि सांगितलं की या घरामध्ये शिंदे साहेबांशिवाय अजून कोणीच राहत नाही, फक्त नोकर चाकरच आहेत. शिंदे साहेब देखील इथे खूप कमी वेळा येतात, कारण की त्यांच्या शहरात खूप सारी घरं होती आणि ते जास्तीत जास्त वेळ हॉटेलमध्ये घालवायचे. शिंदे साहेबांची कामवाली मला ताई साहेब अशी हाक मारत होती.
ज्याला ऐकून मला खूपच विचित्र वाटत होतं. स्वतः आजपर्यंत मी कामवालीप्रमाणेच आयुष्य घालवलं होतं आणि आज अचानक ताईसाहेब झाले होते. मी आश्चर्याने माझे डोळे फिरवत शिंदे साहेबांचा पूर्ण घर पाहत होते. शिंदे साहेबांच्या कामवालीने थोड्याच वेळात मला चांगले कपडे आणून दिले आणि बोलू लागले की तुम्ही आंघोळ करून तयार व्हा. इतके चांगले कपडे पाहून मी अगदी आनंदाने आंघोळ करून तयार झाले. सोबतच मला हे देखील खूप विचित्र वाटत होतं की माहीत नाही शिंदे साहेबांसोबत माझे संबंध कसे असतील, कारण की आम्हा दोघांच्या वयामध्ये खूप जास्त फरक होता. आता मला बेडवर बसून थोडाच वेळ झाला होता. जेव्हा रात्रीचा अंधार पसरला होता तेव्हा शिंदे साहेब खोलीत आले आणि येताच माझ्या जवळ बसले. मला खूपच विचित्र वाटत होतं. मी भीतीमुळे माझे हात एकमेकांवर चोळू लागले. शिंदे साहेब अगदी निरखून मला पाहत होते. त्यानंतर अचानक शिंदे साहेबांनी माझ्यासोबत ते केलं ज्याबद्दल मी विचार देखील करू शकत नव्हते. शिंदे साहेबांनी तर माझं जगच बदलून टाकलं. शिंदे साहेबांनी जे काही सांगितलं ते सर्व तर माझ्या डोक्यात देखील नव्हतं. ते तर मला दुसऱ्याच हेतूसाठी इथे घेऊन आले होते. 10 वर्षाची असतानाच माझ्या आईवडिलांचा एका अपघातात मृत्यू झाला होता. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होते आणि माझ्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर आमचं हसतं खेळतं घर अगदी उद्ध्वस्त झालं होतं. मी फक्त या जगामध्ये एकटीच राहिले होते. तेव्हा माझ्या काकाने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला स्वतःसोबत घरी घेऊन आले. माझे काका माझ्यावर खूप प्रेम करत होते. त्यांनी माझा त्यांच्या मुलाप्रमाणे सांभाळलं. कधीच मला कोणत्याच गोष्टीची कमतरता जाणवू दिली नाही. परंतु माझ्या काकूला मी अजिबात आवडत नव्हते. काकाच माझ्यासोबत ते प्रेमाने वागणं काकूंच्या डोळ्यामध्ये खुपत होतं. काका माझ्यावर अगदी मन मोकळेपणाने पैसा खर्च करायचे. त्यांनी माझं त्याच शाळेमध्ये ॲडमिशन केलं जिथे त्यांची मुलं जात होती आणि ही गोष्ट काकूला अजिबात सहन झाली नाही की मी तिच्या मुलांची बरोबरी करेन. याच गोष्टीमुळे काका आणि काकूमध्ये खूप जास्त भांडण देखील झालं. परंतु काकाने हे सांगून तो वाद तिथेच संपवला की प्रतीक्षा माझ्या मेलेल्या भावाची निशाणी आहे आणि माझं कर्तव्य आहे की मी तिचा सांभाळ तसाच करावा जसा सांभाळ मी माझ्या मुलांचा करतोय. त्यावेळेला तरी काकू शांत झाली, परंतु काकाच्या गैरहजेरीमध्ये काकू माझ्यासोबत खूप अत्याचार करायची.
वाईट व्यवहार करायची. मी काकाच्या प्रेमामुळे सर्व काही शांतपणे सहन करत राहिले आणि असंच माझं आयुष्य सुरू झालं. माझं शिक्षण देखील चालू होतं. अचानक माझ्या नशिबाने पलटी खाल्ली आणि काकाचा देखील अचानकच हृदयाच्या झटक्याने मृत्यू झाला. काकाच्या मृत्यूने मला तर अगदी मोडून टाकलं होतं, कारण की माझ्या आईवडिलांनंतर माझे काकाच माझे एकमेव आधार होते आणि मला चांगलंच ठाऊक होतं की काकू माझ्यासोबत आता कसं वागेल. काकूने तर मलाच अपशकुनी ठरवलं की आधी मी माझ्या आईवडिलांना खाल्लं आणि आता स्वतःच्या काकाला खाऊन टाकलं. काकू मला प्रत्येकासमोर वाईट साईट बोलायची. काकूने माझी अवस्था अगदी नोकराप्रमाणे केली होती. मी फक्त काकूचीच नाही तर तिच्या मुलांची देखील कामवाली झाली होती. काकूंची मुलं देखील लहानातल्या लहान कामासाठी मला आवाज द्यायचे आणि माझ्यावर हुकूम गाजवायचे. जर मी कधी नकार दिला तेव्हा काकू मला इतक्या शिव्या द्यायची की माझ्यासाठी ते सहन करणे अगदीच अशक्य होतं. माझी अवस्था दिवसेंदिवस खराब होत होती. मला जेवायला देखील नीटसं दिलं जात नव्हतं. काकू काकाच्या मृत्यूनंतर लगेचच काकूने माझं शाळेत जाणं देखील बंद केलं. मी जेव्हा कधी रात्री झोपण्यासाठी अंथरुणावर पडायचे तेव्हा स्वतःच्या आईवडिलांच्या आठवून हुंदके देत देत रडायचे. माझ्या मनामध्ये एकच विचार यायचा की मी माझ्या आईवडिलांसोबतच मेली असती तर किती चांगलं झालं असतं. हे जग आमच्यासारख्या निराधार मुलांसाठी फक्त आणि फक्त एक नरक आहे. एके दिवशी माझी मावशी मला भेटायला आली तेव्हा तिला अंदाज आला की मी या घरामध्ये अगदीच नोकराप्रमाणे राहत आहे. तिने काकूसोबत खूप भांडण केलं की तू या निरागस मुलीसोबत इतका अत्याचार कसा करू शकतेस? काकूला तर तसंही मी अजिबातच आवडत नव्हते आणि मावशीने भांडण केल्यानंतर तिला संधीच मिळाली की ती माझ्यापासून सुटका मिळवू शकेल. तिने त्याच वेळेला माझा हात मावशीच्या हातात दिला आणि बोलू लागली, जर तुला ही अपशकुनी एवढीच आवडते तर स्वतःसोबत घेऊन जा. मावशीने मला मिठी मारली आणि माझं सामान घेऊन तिच्यासोबत तिच्या घरी घेऊन आली. परंतु जसं दिसतं तसं अजिबातच नसतं. मावशीने देखील माझ्यासोबत सर्व तेच केलं ज्याबद्दल मी विचार देखील केला नव्हता. मावशीला माझ्याबद्दल अजिबातच सहानुभूती नव्हती. उलट जेव्हा तिला अंदाज आला की मी घरातलं काम चांगलं करू शकते तेव्हा मावशीला माझ्या आतमध्ये एक फुकटची कामवाली दिसली आणि याचमुळे तिने जाणून बुजून काकूसोबत भांडण केलं होतं, जेणेकरून काकू मला घरातून बाहेर हाकलून लावेल आणि ती माझ्या मजबुरीचा फायदा उचलून मला तिच्या घरी घेऊन येईल. बाहेरून चांगली दिसणारी माझी मावशी माझ्या काकूपेक्षा देखील खूप जास्त घाणेरडी निघाली. आता मला मावशीच्या घरी पोहोचून एक दिवस देखील झाला नव्हता की मावशीने तिचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली. कपड्यांचा एक खूप मोठा ढीग माझ्यासमोर ठेवला आणि बोलू लागली की लवकर लवकर हे सगळे कपडे धुवून टाक, नाहीतर मी तुझी अवस्था खूप वाईट करेन.
मी हैराणीने मावशीला पाहिलं, जी काकूच्या समोर माझ्या हक्कासाठी भांडत होती आणि माझ्यावर दया दाखवत होती. त्यामुळेच तर मी तिला माझं मानलं होतं. आता तीच मावशी माझ्यावर हुकूम गाजवत होती. परंतु मला समजलं होतं की मी एक अनाथ आणि बेसहारा मुलगी आहे, जिच्यासाठी कोणाच्याही मनात सहानुभूती नाही. उलट प्रत्येकजण स्वतःच्या स्वार्थासाठी मला वापरू इच्छितो. माझ्यावर अत्याचाराचा एक नवीन भाग सुरू झाला होता. मावशीने तर काकूपेक्षा जास्त अत्याचार माझ्यावर केले होते. घरातली सगळी कामं माझ्याकडून करून घ्यायची. सोबतच तिला माझ्या आरामाच्या नावाखाली खूप चीड होती. जिथे कुठे मी थोडा वेळ आराम करण्यासाठी बसायचे तेव्हा ती काठी उचलून धावत माझ्याकडे यायची आणि मला मारायला सुरुवात करायची. काकूच्या घरी माझं शिक्षण जसं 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 तसं चालू होतं, परंतु मावशीने तर माझं शिक्षण देखील संपवलं होतं, अगदीच बंद केलं होतं. थकून भागून जेव्हा अंथरुणावर पडायचे तेव्हा त्या वेळेला देखील मावशी माझ्या अंगावर चार कामं टाकायची. मावशीचा नवरा देशाच्या बाहेर राहायचा आणि मावशीची मुलं लहान होती. अशामध्ये त्यांना फुकटची कामवाली मिळाली होती. ती प्रत्येक वेळेला तयार होऊन बसायची आणि घराच्या समोर असलेल्या हॉटेलमधून केक बिस्किटं मागून खायची. तेव्हा ते केक आणि बिस्किटं आणून देखील माझी जबाबदारी आणणे देखील माझी जबाबदारी होती. मी घरातली कामं सोडून संध्याकाळ होताच मावशीला सामान आणून द्यायचे. हॉटेलवाले देखील मला चांगल्या प्रकारे ओळखत होते, कारण की भर दुपारी टेरेसवर जाऊन मी कपडे वाळत टाकायचे. हॉटेलचा मालक शिंदे काका तर मला खूप विचित्र नजरेने पाहायचे. मला त्या नजरेने खूप विचित्र वाटायचं. मी बेचैन व्हायचे. मी आता तरुण होत होते आणि असं एखाद्या परपुरुषाची नजर स्वतःच्या शरीरावर असणं याने मला खूप विचित्र वाटायचे. कितीतरी वेळा मी मावशीला सांगितलं देखील की मी त्या हॉटेलमध्ये जाऊ शकत नाही, तेथे खूप सारे लोक असतात, चांगलं वाटत नाही, मला नाही आवडत. हे ऐकताच मावशीने मला कामचोर असं बोलून मारायला सुरुवात केली आणि तिच्या हातामध्ये जी कोणती गोष्ट यायची त्याने ती मला मारायला सुरुवात करायची. एकदा तिच्या हातामध्ये सुरी आली आणि तिने मला असं मारलं की ज्यामुळे माझ्या शरीरावर ठिकठिकाणी जखम झाले होते. त्या दिवसानंतर माझ्यामध्ये हिंमत राहिली नाही की मी मावशीच्या कोणत्या गोष्टीला नकार देऊ शकेन. मावशीचा दीर नेहमीच घरी यायचा आणि तासन तास तिथे बसून राहायचा. मावशी तर त्याला सोडून तिच्या खोलीत निघून जायची, परंतु त्याची नजर मला सहन करावी लागायची. तो शांतपणे चेहऱ्यावर हसू आणून माझ्यावर नजर टिकवून ठेवायचा आणि बहाण्या बहाण्याने मला स्वतःच्या जवळ बोलवण्याचा प्रयत्न करायचा.
वेळ इतका भराभर निघून जात होता की मी 15 वर्षाची झाले होते. मावशीच्या दिराची नजर माझ्या शरीरावर पूर्णपणे टिकलेली असायची. मी काम करता करता कितीतरी वेळा माझी ओढणी ठीक करायची, परंतु त्यानंतरही मला त्याच्या त्या उपस्थितीमुळे खूप भीती वाटायची. एके दिवशी तो बहाण्याने माझ्या मागे किचनपर्यंत आला आणि माझ्या कमरेवर हात लावू लागला. त्याच्या त्या वागण्यामुळे माझ्या हृदयाची धडधड खूपच वाढली होती. बहाण्या बहाण्याने तो माझ्या जवळ येत होता आणि माझा श्वास थांबत होता. जसं मला त्याच्या भयानक हेतूबद्दल समजलं तेव्हा मी लगेचच मावशीला आवाज दिला. माझ्या मावशीला मी आवाज देताच तो लगेचच परत गेला, परंतु त्याची हिंमत काही संपली नाही आणि तो दुसऱ्या दिवशी पुन्हा परत आला. योगायोगाने मावशी त्या वेळेला घरात नव्हती. मावशीची तब्येत खराब होती आणि ती डॉक्टरकडे गेली होती. संधीचा फायदा घेऊन त्याने माझ्यासोबत घाणेरडे कृत्य करायला सुरुवात केली आणि सोबतच मला धमकावू लागला की जर मी कोणालाही काही सांगितलं तर तो मावशीला माझी तक्रार करेल की मीच त्याला भडकवलं आहे, त्याला उत्साहित केलं आहे. त्याला माहीत होते की मी मावशीला किती घाबरते आणि मावशीचा व्यवहार माझ्यासोबत कसा आहे आणि याच गोष्टीचा त्याने खूप फायदा उचलला होता. मी त्याच्याकडून पूर्णपणे बेअब्रू झाले होते आणि आता प्रत्येक दुसऱ्या दिवशी तो त्याची शारीरिक भूक भागवण्यासाठी माझ्याकडे यायचा. त्याची हिंमत होती की दिवसेंदिवस वाढत चालली होती. मी सर्वांसाठी एक फुकटचा माल झाले होते आणि प्रत्येकजण या संधीचा फायदा उचलू इच्छित होता. एके दिवशी जेव्हा मी मावशीसाठी बिस्किट घेण्यासाठी हॉटेलमध्ये गेले तेव्हा हॉटेलवाल्या काकांनी मला विचारले, तुझे आई वडील कुठे आहेत? तू का प्रत्येक वेळेला कामामध्ये व्यस्त असतेस? माझं मन त्यावेळेला खूप दुःखी होतं, कारण की हा तोच दिवस होता जेव्हा माझे आई वडील मला सोडून गेले होते आणि मग त्यानंतर मी सगळ्या लोकांच्या अत्याचाराची शिकार झाले होते. इच्छा नसून देखील मी त्यांना माझी सगळी कहाणी सांगितली, ज्याला ऐकल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव आले. कदाचित त्यांना माझ्याबद्दल सहानुभूती वाटत होती. त्यांना माझी दया आली. मी बिस्किट घेऊन परत निघाले. मी परत येताच मावशीने मला पुन्हा एकदा मारायला सुरुवात केली, कारण की मला खूप वेळ झाला होता. ती मला विचारत होती की कोणाला भेटून आली आहेस की ज्यामुळे तुला एक बिस्किट आणण्यासाठी इतके तास लागले आहेत. ती प्रत्येक वेळेला अशाच प्रकारे माझा अपमान करायची. जसजशी मी तरुण होत होते, मावशीच्या डोळ्यात मी खटकू लागले होते, कारण की मामाचे परत येण्याचे दिवस जवळ येत होते. 2 महिन्यांच्या सुट्टीसाठी ते घरी परत येत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी पुन्हा हॉटेलमध्ये पोहोचले तेव्हा काकांनी मला विचारले की जर मी तुला या दलदलीमधून बाहेर काढून शांततेचं आयुष्य, आरामाचं आयुष्य दिलं तर तुझी काही हरकत तर नसेल ना?
काकांचं बोलणं ऐकून मी काहीच न समजल्यासारखं त्यांच्याकडे पाहिले. ते मला विचारू लागले, माझ्यासोबत लग्न करशील? मी तुला या कोंडीतून बाहेर काढेन. मी तुला या अशा आयुष्यातून बाहेर काढेन जे तुला तुझ्या मावशीने दिलं आहे. हे ऐकून मी थक्क झाले, कारण की माझं वय फक्त 15 वर्ष होते आणि हॉटेलवाल्या काकांचं वय जवळपास 40 वर्षांचं होतं. ते मला बोलू लागले, इतकं त्रासाचं आयुष्य घालवण्यापेक्षा चांगलं आहे की तू माझ्यासोबत लग्न करावं आणि माझ्यासोबत माझ्या घरी राहायला यावं. मी तुला अगदी आनंदात ठेवेन आणि तुला कोणत्याच गोष्टीची कमतरता जाणवणार नाही. सुरुवातीला तर मला काकांचं ते बोलणं खूप विचित्र वाटलं, परंतु मावशीचा मार सहन करून माझं शरीर निळं पडलं होतं. मी काहीही विचार न करता होकार दर्शवला. दुसऱ्या दिवशी हॉटेलवाले काका माझ्या घरी स्थळ घेऊन आले आणि मावशीने खूप मोठी रक्कम देऊन माझं त्यांच्यासोबत लग्न लावून दिलं. तिला तिचा नवरा येण्यापूर्वीच मला या घरातून हाकलवून लावायचं होतं आणि आता तिला संधी मिळाली होती. पैशांच्या बदल्यात तिने माझ्यापासून सुटका मिळवून घेतली होती. आणि अशा प्रकारे मी शिंदे साहेबांच्या घरी त्यांची बायको म्हणून आले होते. मावशीने कधीच एकदाही विचार केला नाही की ती माझं लग्न 40 वर्षाच्या माणसासोबत लावून देत आहे, ज्याला ती स्वतः देखील ओळखत नाही आणि तो व्यक्ती लग्नानंतर माझ्यासोबत काय करेल याबद्दल मावशीला काहीच फरक पडत नव्हता. लग्नाच्या रात्री मी खोलीत बसून शिंदे साहेबांची वाट पाहत होते की तेवढ्यात खोलीत आल्यावर त्यांनी माझ्यासोबत ते सर्व काही केलं ज्याचा मी विचार देखील करू शकत नव्हते. शिंदे साहेबांनी खोलीत येताच मला सांगितले की ते पुन्हा एकदा माझं शिक्षण सुरू करत आहेत. त्यांची इच्छा आहे की मी चांगलं शिक्षण घ्यावं आणि अभ्यास करून सक्षम व्हावं आणि सोबतच त्यांनी मला घटस्फोट दिला हे सांगून की ते माझ्या योग्यतेचे नाहीत. मी कल्पनाही करू शकत नव्हते की शिंदे साहेब माझ्यासोबत असं देखील करू शकतात. घटस्फोट हा शब्द ऐकून माझा जवळजवळ जीवच गेला होता. मला वाटले की नशिबाने पुन्हा एकदा माझ्यावर हल्ला केला आहे. परंतु शिंदे साहेब बोलू लागले की तू या घरात अगदी आरामात राहू शकतेस. शिंदे साहेब मला कधीही त्रास देणार नाहीत आणि ते माझ्या प्रत्येक गरजेची काळजी घेतील आणि जेव्हा मी थोडीफार सक्षम होईन तेव्हा ते माझा एखाद्या चांगल्या ठिकाणी लग्न लावून देतील. शिंदे साहेब बोलू लागले, तुझ्यासोबत लग्न करून तुला येथे ही माझी मजबुरी होती, कारण की त्याशिवाय तुझ्या मावशीने मला तुला माझ्या हवाली केलं नसतं. त्यामुळेच मावशीला दाखवण्यासाठी त्यांनी माझ्यासोबत लग्न केलं होतं. शिंदे साहेबांच्या बोलण्याने तर मला अगदी हैराण केलं होतं. ते कसे गृहस्थ होते जे मला इतक्या पैशांच्या बदल्यात माझ्यासोबत लग्न करून मला घेऊन आले होते आणि आता इतक्या सहजपणे मला घटस्फोट देखील दिला होता आणि स्वतः माझं लग्न करण्याबद्दल बोलत होते. शिंदे साहेब तर खोलीतून निघून गेले, परंतु मला मोठ्या धक्क्यात सोडून गेले होते.
इतक्यातच शिंदे साहेबांची मोलकरीण खोलीत आली तेव्हा मी तिला सर्व काही सांगितलं. रडून रडून माझी अवस्था खूपच वाईट झाली होती. मी पुन्हा एकदा उद्ध्वस्त झाले होते. शिंदे साहेबांची ती मोलकरीण कदाचित खूप जुनी होती. तिने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलू लागली, बेटा, शिंदे साहेब एक खूप चांगले गृहस्थ आहेत. त्यांनी जे काही केलं आहे ते तुझ्या भल्यासाठीच केलं आहे. शिंदे साहेबांची बायको आणि मुलगी एका अपघातात देवाघरी गेले. एके दिवशी शिंदे साहेबांनी मला सांगितलं होतं की ते तुझ्यामध्ये त्यांची मुलीची झलक पाहतात आणि जेव्हा ते तुझ्यावर असा अत्याचार होताना पाहत होते तेव्हा त्यांना ते अजिबातच सहन होत नव्हतं. त्या मोलकरणीने मला शिंदे साहेबांच्या बायकोचा आणि मुलीचा फोटो दाखवला तेव्हा मी हैराण झाले. त्यांची मुलगी तर बऱ्यापैकी माझ्यासारखीच दिसत होती. मोलकरणीने मला सांगितलं की जर शिंदे साहेबांनी तुला शिक्षण चालू ठेवायला सांगितलं आहे तर तुला देखील तुझं शिक्षण सुरू ठेवायला पाहिजे. अभ्यास करून सक्षम व्हायला पाहिजे. शिंदे साहेब स्वतः तुझे लग्न एखाद्या चांगल्या ठिकाणी लावून देतील आणि तुझं आयुष्य चांगलं होईल. मी जी माझ्या प्रत्येक सख्या नातेवाईकांकडून फसवली गेली होती, माझ्यासाठी एका अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणं खूपच कठीण होतं. परंतु येणाऱ्या काही दिवसातच जेव्हा शिंदे साहेबांनी शहरातल्या एका मोठ्या शाळेत माझं ॲडमिशन केलं तेव्हा मला विश्वास बसू लागला की ते खरंच एक खूपच चांगले गृहस्थ आहेत. खूप कमीच ते घरी यायचे आणि जेव्हा यायचे तेव्हा फक्त माझ्या तब्येतीची विचारपूस करून निघून जायचे. जेव्हापासून त्यांनी मला घटस्फोट दिला होता ते स्वतः त्यांच्या दुसऱ्या घरात राहत होते. त्यांनी मला कशाचीही कमतरता पडू दिली नाही आणि मग खरंच मी खूप चांगलं शिक्षण घेत होते. समाजाचे धक्के खाल्ल्यानंतर शेवटी मी एका शांततापूर्ण आयुष्यात प्रवेश केला होता. आता फक्त माझ्यासोबत एकच दुःख होतं की माझ्याजवळ माझे आई वडील नव्हते. दिवस महिन्यांमध्ये आणि महिने वर्षांमध्ये बदलून गेले होते. मी वेळेनुसार शिक्षण घेत डॉक्टर झाले. एके दिवशी एका बाईला इमर्जन्सीमध्ये दवाखान्यात आणलं गेलं तेव्हा तिची अवस्था खूपच खराब होती. ती कॅन्सरच्या शेवटच्या टप्प्यात होती आणि जेव्हा मी तिला पाहण्यासाठी तिच्याजवळ गेले तेव्हा तिला पाहून माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला, कारण की ती तर माझी सख्खी मावशी होती. ती रडत माझ्याकडून माफी मागू लागली आणि बोलू लागली की तिने माझ्यासोबत जो व्यवहार केला तसाच व्यवहार तिची मुलं देखील तिच्यासोबत करत आहेत. तिची मुलं तिला मारतात. तिच्या नवऱ्याने देखील एका अल्पवयीन मुलीसोबत दुसरं लग्न करून स्वतःसोबत घेऊन आले आहेत.
मावशी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती आणि या वेळेला देखील हॉस्पिटलच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये एका शेजारच्या मदतीने आली होती. आज मला खात्री पटली होती की प्रत्येकाला त्याच्या वाट्याचा हिशोब द्यावाच लागतो. माझ्यासोबत काम करणाऱ्या एका डॉक्टरने माझ्यासाठी एक स्थळ पाठवलं तेव्हा शिंदे साहेबांनी व्यवस्थित चौकशी करून त्यांना घरी बोलावलं आणि मग त्यांच्या आणि माझ्या नात्याबद्दल त्यांना सर्व काही खरं खरं सांगितलं. तो डॉक्टर मला खूप आधीपासून ओळखत होता आणि माझी परिस्थिती जाणून घेतल्यानंतरही तो माझ्यासोबत लग्न करू इच्छित होता. शिंदे साहेबांनी त्याच्या शब्दाचं पालन करून माझं लग्न त्यांच्यासोबत लावून दिलं आणि अशा प्रकारे शिंदे साहेबांच्या चांगुलपणाने माझ्यासारख्या अनाथ आणि निराधार मुलीचं आयुष्य अगदी पूर्णपणे बदलून गेलं होतं. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.